नमस्कार, मी कुणकेश्वर सरपंच महेश विठ्ठल ताम्हणकर. महाराष्ट्र सरकारच्या महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडनं दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी एक जी आर निघाला आहे आणि या जी आर महाराष्ट्र सरकार मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना अशी ही एक योजना आहे, ज्यात साठ वर्षावरील स्त्री पुरुषांना तीर्थदर्शन करता येणार आहे. यात देशभरातील एकशे एकोणचाळीस स्थळांची निवड झाली आहे. त्यात महाराष्ट्रातील सहासष्ट स्थळांची निवड झालेली आहे. यात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकही स्थळ नाही आहे. याबद्दल आम्हाला थोडी खंत आहे. तरी आम्ही आमचे नेते सन्माननीय आमदार नितेशजी राणे साहेब यांना, तसेच भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंतसाहेब यांना, तसेच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार रवींद्रजी चव्हाण साहेब, माजी केंद्रीय मंत्री विद्यमान खासदार रत्नागिरी सिंधुदुर्गचे माननीय नारायणराव राणे साहेब यांना यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही महाराष्ट्र सरकारला, मुख्यमंत्री साहेब साहेबांना विनंती करणार आहोत की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुणकेश्वर हे तीर्थक्षेत्र जे आज कोकणची काशी म्हणून संबोधली जाते, याही स्थळाचा यात सहभाग व्हावा अशी आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली विनंती करणार आहोत. आणि आमच्या नेत्यांवर आमचा विश्वास आहे, ते मुख्यमंत्री सरकारची जी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आहे यात कुणकेश्वरचाही समाविष्ट करून घेतील अशी मी त्यांना त्यांना आग्रहाची विनंती करत आहोत.